गडहिंग्लज तालुक्यातील उंबरवाडी येथील तेरा वर्षाचा प्रज्योत शिवाजी चौगुले हा शाळकरी मुलगा शिप्पूर तर्फ नेसरी येथील जलतरण तलावामध्ये पोहण्यासाठी गेला होता. दुर्दैवानं पाण्यामध्ये बुडून त्याचा मृत्यू झाला. रविवारी दुपारी चारच्या सुमारास ही घटना घडली. त्याच्या अकाली मृत्यूमुळे उंबरवाडी महागाव परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
प्रज्योत चौगुले हा तेरा वर्षाचा मुलगा शिप्पूरतर्फ नेसरी इथल्या एका खाजगी जलतरण तलावात आपल्या मित्रांसोबत पोहण्यासाठी गेला होता. प्रज्योतला पोहता येत नव्हतं, तरीही त्यानं पाण्यात उडी मारली, पण पाण्याच्या खोलीचा अंदाज आला नसल्यानं तो बुडाला. या दुर्घटनेत प्रज्योतचा मृत्यू झाला. वडील शिवाजी चौगुले यांच्या फिर्यादीवरून नेसरी पोलिसात दोघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. स्विमिंग पूलमध्ये येणाऱ्या मुलांना पोहण्यासाठी सुरक्षा जॅकेट उपलब्ध करून दिलं नाही, सुरक्षा रक्षक नेमलेले नाहीत या कारणावरून नेसरी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. दरम्यान प्रज्योत चौगुले महागाव इथल्या महात्मा फुले विद्यालयामध्ये सातवीच्या वर्गात शिकत होता. अभ्यासात अतिशय हुशार, मनमिळाऊ आणि उत्कृष्ट खेळाडू अशी शाळेत त्याची ओळख होती. त्याचे वडील शिवाजी टेलरिंगचा व्यवसाय करतात, तर आई मोलमजुरी करते. शिवाजी यांना दोन मुली आणि सर्वात लहान प्रज्योत हा मुलगा होता. प्रज्योतच्या अकाली निधनामुळे चौगुले कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.